हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, माझी उरलेल्या चपातीपासून आपण एक वेगळा असा नाश्ता बनवणार आहोत. मी तव्यावर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, चपातीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. कापून घेतली चपाती, परत अशी कापून घेतली आहे. हे पहा, आता याचे छान असे त्रिकोणी त्रिकोणी आपण काप करून घेऊया. हे पहा असे, तर सगळ्याचे मी असेच काप करून घेते. हे पहा, मी सर्व चपातीचे असे पीस करून घेतलेले आहेत छान असे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. हे पहा, आता आपण तळून घेणार आहोत. छान असं कुरकुरीत तळून घ्यायचे आपल्याला. मध्यम गॅसवर करायचे म्हणजे कुरकुरीत होतात. जे झालेले ते काढून घ्यायचे, बाकीचे मी असे सगळे तळून घेते. हे पहा, खूप अशा टेस्टी लागतात ते. टोमॅटो सॉस बरोबर किंवा दही बरोबर खायचे, म्हणजे आपली चपाती पण वाया जात नाहीये. नवीन असा नाश्ता मुलांना पण आवडतो. मग आता मी काढून घेते. हे पहा, छान असे आपले आता हे कुरकुरीत झालेले आहेत तळून सर्व. आता त्यावर आहे ना आपण मॅगी मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. ऑलरेडी मॅगी मसाल्यात पण मीठ असतं आणि आपण पीठ मळलेलं असतं गव्हाचं बघ, त्या पिठामध्ये पण मीठ घालून मळलेलं असतं. थोडा चाट मसाला घालायचा आहे. हे पहा, किती छान असं हाताने चोळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सगळीकडं लागलं जातं आणि छान लागतं हे चवीला पण आपल्याला. हे पहा, किती छान कलर पण आणि टेस्टी पण लागतं. तुम्ही करून पहा, मुलं किती आवडीने खातील ते. आता आपण दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो. हे पहा, हे दही दही बरोबर खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉस बरोबर तर अजून छान लागतं. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.